श्री स्वामी समर्थ सर्वांना. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. ज्याप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी देवी संक्रांतीने शंकासुराचा वध केला होता, त्याचप्रमाणे देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकर नावाच्या दैत्याला मारले होते. त्यामुळे हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जाऊ लागला. या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. या दिवसाला करी दिन म्हणूनही ओळखले जाते. करीच्या दिवशी घरात किरकिर करू नये असं म्हणता. या दिवशी जर का आपण घरात किरकिर केली किंवा भांडण केले, क्लेश केले तर ते आपल्या वर्षभर पाठीमागे लागत असतात. म्हणून करीच्या दिवशी कोणाशीही भांडू नये, कोणाशीही वाईट बोलू नये. समोरचा जरी कितीही आपल्याशी वाईट बोलत असला तरी देखील या दिवशी आपण चांगलं बोलायचं आहे. या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात करू नये, कोणतेही शुभकाम या दिवशी करू नये. तसेच गावाकडच्या बायका या दिवशी शेणात हात घालत नाही. किंक्रांतीच्या दिवशी लांबचा प्रवास करणे टाळायचा असतो. घरात वादविवाद टाळायचा असतो. या दिवशी आपलं डोकं, मन शांत ठेवायचं आहे. सर्वांशी आदराने वागायचं आहे. या दिवशी घरातील केर काढण्यापूर्वी केस विंचरण्याची पद्धत आहे. बघा, त्याचप्रमाणे या दिवशी जास्तीत जास्त आपल्या कुलदेवतेची आणि देवाची पूजा करायची आहे. आपल्या देवीची, कुलदेवीचे नामस्मरण करायचे आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला चुकूनही कोणाशी वाद घालायचा नाही, नाहीतर ही किरकिर वर्षभर आपल्या पाठीमागं लागत असते. त्याचप्रमाणे करीच्या दिवशी खास करून लहान मुलांचं बोरन्हाण केलं जातं. मुलांच्या पाठीमागची किरकिर ही कायमची निघून जाण्यासाठी करीच्या दिवशी लहान मुलांना खास करून बोरन्हाण घातलं जातं. आपण शक्य झाल्यास या दिवशी एक ते पाच वर्षांपर्यंतच्या मुलांना करीच्या दिवशी आवर्जून बोरन्हाण घालायचं आहे. त्याचप्रमाणे करीच्या दिवशी मुलांच्या मागची किरकिर निघून जाण्यासाठी, मुलांना लागलेले दोष, नजरदोष निघून जाण्यासाठी किंवा कोणत्याही प्रकारची बाधा असेल ती लागू नये किंवा लागलेली असेल तरी तर ती निघून जाण्यासाठी या दिवशी आईने मुलांवरून उतरवून टाकायची आहे ही एक वस्तू. पहा, ही एक वस्तू प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून उतरवून टाकायची आहे. यामुळे मुलांना लागलेली नजरबाधा, दोष या गोष्टी निघून जातील. त्याचप्रमाणे कोणत्याही प्रकारची किरकिर त्यांच्या पाठीमागे राहणार नाही. तर बघा, आपल्याला आज बुधवारी किंक्रांतीच्या दिवशी संध्याकाळी मुलांवरून ह्या वस्तू आवर्जून उतरवून टाकायच्या आहेत.
त्यासाठी तुम्हाला लाल सुक्या मिरच्या घ्यायच्या आहेत. पाच लाल सुक्या मिरच्या घ्या, पाच घ्या, सात घ्या. त्यात थोडंसं जाड मीठ टाका, थोडीशी मोहरी घ्या. त्याचप्रमाणे आपली जर का काही केसं असतील तर एक दोन केसं त्यामध्ये तुम्हाला घ्यायची आहेत आणि ह्या सर्व वस्तू तुम्हाला मुलांवरून सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. मुलांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत तुम्हाला क्लॉकवाईज या वस्तू सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. हे उतरवत असताना तुम्हाला काही शब्द बोलायचे आहेत. बघा, मुलाला जर का बाहेरची बाधा झाली असेल तर ती निघून जाऊ दे, वाईट बाधा लागली असेल तर ती निघून जाऊ दे, आल्याची गेल्याची झाली असेल, शेजारची पाजारची नजर लागली असेल तर ती निघून जाऊ दे. या पद्धतीने तुम्हाला बोलत सात वेळा ह्या सर्व वस्तू तुम्हाला मुलांच्या डोक्यावरून उतरवून घ्यायच्या आहेत. यानंतर बघा, तुम्ही जर का गावाकडे राहत असाल किंवा तुमच्याकडे चुलीची सोय असेल तर तुम्हाला चुलीमध्ये विस्तव पेटवून ठेवायचा आहे आणि या विस्तवात तुम्हाला या सर्व वस्तू टाकायच्या आहेत. बघा, जर का तुमच्याकडे कोळशे असतील, लाकडं असतील, बारीक लाकडं असतील तर तुम्ही घराच्या बाहेर तुम्ही थोडासा विस्तव पेटायचा आहे. गौरी असेल तर गौरी घ्या, लाकडं घ्या, कोळशे घ्या, थोडासा विस्तव अगोदरच पेटवून ठेवा आणि या विस्तवात तुम्हाला ह्या सर्व वस्तू टाकायच्या आहे. जर का या गोष्टीची सोय नसेल, चूल नसेल तर थोडं मोठं मातीचं भांडं घ्या, त्यामध्ये कापराच्या वड्या टाका आणि ह्या वस्तू टाकून तो कापूर तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. तर या पद्धतीने ह्या सर्व वस्तू आपल्याला जाळून टाकायच्या आहेत. या पद्धतीने आपल्याला आपल्या मुलांची दृष्ट, नजर, बाधा, दोष हे काढून टाकायचे आहे. जर का आपण हे करीच्या दिवशी केलं तर बघा, मुलांच्या पाठीमागची किरकिर कायमची निघून जाते आणि वर्षभर मुलांच्या पाठीमागे कुठल्याही प्रकारची किरकिर राहत नाही. त्यामुळे करीच्या दिवशी आवर्जून आईने मुलांसाठी हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही नुसती मोहरी मीठ घेऊन देखील मुलांच्या डोक्यावरून सात वेळा उतरवून टाकू शकतात. यानंतर तुम्ही ग्लासभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं तुम्हाला जाड मीठ टाकायचं आहे आणि हा ग्लास, पाण्याचा ग्लास तुम्हाला सात वेळा मुलांवरून उतरवून घ्यायचा आहे आणि हे पाणी वॉश बेसिनमध्ये तुम्हाला टाकून द्यायचं आहे. तर बघा, हे छोटे छोटे जे उपाय आहेत हे आपण करीच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत. यामुळे मुलांना कुठल्याही प्रकारची वाईट बाधा लागत नाही. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. करीच्या दिवशी हा उपाय करण्याला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून मुलांची दृष्ट या दिवशी काढायची आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.